नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो आहे आपल्या शेतातील मका काढण्यासाठी. आता आपण एक्झिट पोहोचलो आहे कोकणठाण चौफुलीवर. कोकणठाण चौफुली पोहोचल्यानंतर आपल्याला समजलं गोदावरीचा मोठा पूल ढासळलेला आहे, तो बंद केलेला आहे मोठ्या वाहतुकीसाठी. तरी पण आपले काय आहे, आपण शेवटी महाराष्ट्रीयन मराठी माणसं ऐकणार आहे का सरकारचं? तरी पण आपण आपला मार्ग काढलेला आहे. साईडनं बघू शकता किती मोठी नाली गेलेली आहे. औरंगाबादचा आदेश आहे, मोठा पूल ढासळलेला आहे गोदावरीचा, तरी पण लोक बघा रिस्क घेतात. आपणही मराठी माणसं कुठून पण मार्ग काढतो. आणि आता आपण तुम्हाला दाखवणार आहे मोठा पूल कुठं ढासळलेला आहे नेमकी. आता आपण चाललेलो आहे त्याच दिशेने. संसार ते कोकणठाणमध्ये जो गोदावरी पूल आहे तो. आणि इथंचमध्ये आपल्याला एक ट्रॅक्टर भेटलेला आहे वीटभट्टीचा, त्याला JCBच्या सपोर्टने वर काढलेला आहे आणि तो पण ट्रॅक्टर चाललेला आहे बघा मित्रांनो त्याच मार्गाने. आता कसा जाईल तिथं त्यालाच ठाऊक आहे, कारण की रस्ता बहुत लय चिवळ आहे तिथं. असं वाटतं का गाडी पलटी होईन का काय, इतका बारीक रोड आहे. आणि आपण अक्षरशः आपल्या पॉईंटवर पोचणारच आहे. गोदावरी बघू शकता तुम्ही, ही गोदावरी नदी आहे, संसार कोकणठाणमधली गोदावरी नदी आहे. संसार कोकणठाणला जोडणारा पूल आहे, पुलतांबा फाट्या ते वैजापूर रोड. तर बघा इथं झेंडा जो लावलेला आहे ना, तिथं क्रॅश गेलेला आहे. या नजारा बघा मित्रांनो, गोदावरी नदीचा नजारा बघा. वैजापूर ते कोपरगावमधील जो संसार पूल आहे पूर्णपणे बंद आहे मोठ्या गाड्यांसाठी. मित्रांनो लक्षात असू द्या, जास्तीत जास्त मित्रांना सांगा. हे बा हे क्रॅश गेलेलं ठिकाण, झेंडा लावलेला. आता आपण त्याला दाखवू एक्झिट, म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये नाही दिसलं पण मग नजरेने दिसत होतं. जो खालचं टक्चर असतं ना, जे पुला वर वर जे ठेवलेलं असतं बुवा, जो पायावर ठेवलेलं असतं ते टक्चर, त्याला क्रॅच गेलेलं आहे पूर्ण, खाली असा तडा गेलेला आहे. त्यामुळे हा पूल बंद केलेला आहे. आता कधी चालू होईल ते काय सांगू शकत नाही, पण आम्ही गेल्यानंतर आम्हाला समजलं 8 दिवस झालेले आहे हा पूल अक्षरशःसाठी बंद आहे. आणि नजारा बघा, हे समोर जे दिसतं हे संसार गाव आहे, संसार कोपरगाव तालुका. आणि हा रस्ता पूर्णपणे बंद आहे 8 दिवसापासून मोठ्या वाहनांसाठी. आणि आपण आलेलो आहे इकडून पण बघा पूर्ण नाली आहे संसार गावाच्या साईडनं. आणि समोर जे दिसतं ते संसार गावची चौफुली आहे. सेंट्रल पूल समोर तिकडं वैजापूर जातो आणि इकडं तुम्ही सरळ नाशिकला जाऊ शकतात. तर मोठ्या गाड्यांसाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, कारण की बरेच जण बघितल्या मी मोठ्या गाड्या का त्या सेंटर इथपर्यंत येतात आणि इथून परत त्यांना रिटर्न जावं लागतं. रिटर्न गेल्यानंतर कमीत कमी मित्रांनो एका गाडीचं कमीत कमी 10 ते 15 किलोमीटर अंतर वाढतं. ही आहे आपली संसारची वेस आणि संसार चौफुली बघू शकता मित्रांनो. आणि आता आपण सरळ जाणार आहे आपल्या शेताकडे. आपला शेताचा रोड आहे सरळ मैंद वस्ती आणि आपली मैना लावली आपण वावरात. आणि आपण थोडं लेट झालेलं आहे, कारण मशीनला लेबर असल्यामुळं घरच्यांनी डायरेक्ट मका काढून घेतली. मका बघू शकता तुम्ही, टू व्हीलर ट्रॉली आपली पूर्ण भरलेली आपण लेट झाल्यामुळे. आणि आवरलं त्यांचं पण निघाले, पूर्ण मशीन बिशीन बंद झालं, मग आपण गेलो. आपलं काम कसं कायम लेट आणि थेट. आणि मका एक नंबर क्वालिटी मित्रांनो, एक नंबर म्हणजे एकदम नुसती लांब. ॲडव्हान्टा 741 केली होती आपण, एक नंबर आलेली 30 गुंठ्यामध्ये. ट्रॅक्टरवाल्यांनी सांगितलेले आहे आपल्याला 22 पोते झाले म्हणून, आणि 22 पोते आपल्याकडून घेतलेले त्यांनी 80 80 रुपयाप्रमाणे. आणि आपण दिवसभर वन वन केली, काय भाव भेटला नाही, 1200 रुपये भाव भेटला आणि घराकडे निघालेलो आहे मित्रांनो. बघू शकते आपल्या घराकडला रोड आहे हा, समोरूनच आपली कोपरगाव ते पुणा रेल्वे पटरी आहे.